राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
आजच्या आपल्या या भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्हा पूर्वच्या पत्रकार परिषदेला उपस्थित जे आणीबाणीच्या वेळेस अटकेत होते असे आमचे मिसाबंधू गोविंद शेठ अग्रवाल, भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट शिवाजी नाना सोनार, जळगाव जिल्हा पूर्वचे महामंत्री आतिशभाऊ जालटे, शहराचे अध्यक्ष रवींद्रभाऊ जालटे, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर आपल्याला याची कल्पना आहे, उद्या पंचवीस जून, उद्याच्या दिवशी भारतात जी आणीबाणी लादल्या गेली त्याच्या तो काळा दिवस म्हणून भारतीय जनता पार्टी आपण सगळीकडे साजरा करतोय आणि लोकशाहीची गळचेपी झाली, आणीबाणी लादल्या गेली, त्याला उद्या पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला जी आणीबाणी इंदिरा गांधींनी लादल्या गेली त्या संदर्भात आजची पत्रकार परिषद आपण घेतोय. मी आमचे मिसाबंधू म्हणजे अनेक त्यावेळेस आणीबाणी लादून खऱ्या अर्थानं लोकशाहीची गळचेपी केली, जो आपण आधारस्तंभ म्हणतो पत्रकारांना, म्हणजे अनेक पत्रकारितेवरही त्यांनी गदा आणली, सेन्सॉर आणला, विरोधी पक्षातल्या अनेक नेत्यांना, लालकृष्ण अडवाणी असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, अनेक लाखोच्या संख्येने कार्यकर्त्यांना विनाकारण जेलमध्ये टाकलं आणि त्यामध्ये आमचे गोविंद शेठ अग्रवाल देखील होते, शेंदुर्णीचे दिगंबर बारी होते, उत्तमदादा थोरात होते आणि हा सगळा काळ ॲडव्होकेट शिवाजी नाना सोनार यांनी अनुभवलेला आहे आणि म्हणून उद्या हा काळा दिवस संपूर्ण देशभरात साजरा होतोय.
उत्तम
मी गोविंद शेठ अग्रवाल यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
आज एकोणावीसशे पंच्याहत्तर साली पंचवीस जून एकोणावीसशे पंच्याहत्तर साली जी आणीबाणी या देशावर लादण्यात आली त्याच्या संबंधी माहिती, तालुक्यात काय घडलं, जिल्ह्यात काय घडलं, महाराष्ट्रात, देशामध्ये आणि आपले कोण कोण कार्यकर्ते काय काय जेलमध्ये होते त्याच्या विरोधात त्याचा निषेध करण्यासाठी याची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली आहे. मित्रांनो, एकोणावीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाल्यानंतर एकोणावीसशे पन पन्नासला आपण संविधान स्वीकारलं, प्रजासत्ताक देश आपला उभा झाला आणि त्याच्यानंतर दोन युद्धाची परिस्थिती सोडल्यानंतर आणीबाणीची परिस्थिती कधीच उद्भवली नाही.
त्या काळामध्ये इंदिराजी गांधी यांनी निवडणूक लढवली, राजनारायण त्यांच्या विरोधात राहिले आणि त्यांनी कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध याचिका दाखल केली किंवा या धांदल्या केल्या यांनी निवडणुकीमध्ये, शासकीय यंत्रणेचा वापर केला, पैशाचा वापर केला, तर त्यांची खासदारकी रद्द व्हावी अशा प्रकारची हायकोर्ट उच्च अलाहाबाद हायकोर्टामध्ये त्यांनी रिट दाखल केलं आणि कोर्टाने ते मान्य केलं सगळे पुरावे दिल्यानंतर की खरोखर ही धांदली झाली, खरोखर पैशाचा अपव्यय झाला आहे, शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग झाला आहे, म्हणून त्यांनी ते त्यांची खासदारकी रद्द केली. आणि मग आता खासदारकी रद्द केल्यानंतर त्या देशाच्या पंतप्रधान मग सुरू झाल्या धांदल्या. मग त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये अपील केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे मान्यच केलं की तुम्ही हे सगळ्या धांदल्या केल्या, या सगळ्या पैशाचा दुरुपयोग केला, शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग केला, पण तुम्हाला पंतप्रधान पदावर राहता येईल, संसदेमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मतदान करता येणार नाही, पॉलिसी मॅटरमध्ये तुमचं मत तिथे व्यक्त करता येणार नाही, अशा प्रकारचा त्या काळात निर्णय केला. मग त्यांचे तर सग सगळे हक्कच चालले गेले. मग ते सगळे हक्क अबाधित राहण्यासाठी त्यांनी आपत्कालची घोषणा केली. आपत्कालची काय घोषणा केली की ज्या ज्या न्यायाधीशांनी आमच्या विरुद्ध निकाल दिले त्या सगळ्यांचा काँग्रेस पार्टीने त्या काळामध्ये निषेध केला. अनेक जज लोकांच्या त्या ठिकाणी बदल्या केल्या आणि आपल्या देशाचे सुपुत्र जयप्रकाशजी नारायण यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला संपूर्ण देशामध्ये नवनिर्माणचं एक आंदोलन सुरू होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून इंदिरा गांधींनी राजीनामा द्यावा, त्यांनी सरकार बस बरखास्त करावा अशा प्रकारची मागणी देशभर उभी झाली.
जा हिंदुस्थानामध्ये महागाई प्रचंड वाढलेली होती, जनतेमध्ये असंतोष होता आणि एकाच घराण्याचं राज्य या देशामध्ये चालू असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात आपल्या बऱ्याच लोकांना माहिती नसेल की इंदिराजी जरी पंतप्रधान असल्या तरी खरोखर जे राज्य कर करत होते, जो पंतप्रधान होता तर ते संजय गांधी होते. आणि या पिरियडमध्ये संजय गांधींचा एवढा अतोनात नंगानाच सुरू होता. तुगलक गेट असेल, म्हणजे लोकांच्या काही विचार न करताना, तसंच नसबंदीची प्रक्रिया असेल, कोणालाही उचलायचा कोटा दिला होता त्यांनी की ह्या सरपंचाने एवढे नसबंदीचे पेशंट करायला पाहिजे. अशा प्रकारे आंदोलन चालू असताना याच्या बाबतीमध्ये गुजरातमध्ये नवनिर्माणचं आंदोलन सुरू झालं. चिमणभाई पटेल होते त्यावेळेस तिथे मुख्यमंत्री, त्यांच्या विरुद्ध गुजरातमध्ये झालं आणि तसंच आंदोलन बिहारमध्ये झालं. या दोघं राज्यांमध्ये आंदोलन सुरू झालं आणि ते आंदोलन एवढं टोकाला गेलं की त्या आंदोलनामुळे सर्व विद्यार्थी इतकं पसरलं ते लोन. आम्ही त्यावेळेस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत होतो. जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यातल्या जामनेर कॉलेजचे सर्व विद्यार्थी त्या आंदोलनामध्ये सहभागी होते. अशा प्रकारे आंदोलन चालू असताना काय झालं की सर्वांना विचार पडला. मग अटलजी असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, जयप्रकाश नारायण असतील, सर्व आपले जे मोठे नेते होते यांनी असं केलं की तिच्यामध्ये की आपण सर्व विरोधकांनी एकत्र व्हावं आणि एकत्र झाल्यानंतर आपण या याबाबत आवाज उठवावा, आवाज बुलंद करावा. कारण तेव्हा असं होतं की एकाहत्तरचं नुकतंच एवढी humping majority thumping majority Indira गांधीला मिळालेली होती. त्यामुळे ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट ॲब्सोल्युटली, त्याप्रमाणे ते जास्त पॉवर मिळाल्यामुळे तेवढ्या जास्त जोरामध्ये त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर सर्व काम करत होते, अन्याय करत होते. आणि म्हणून पंचवीस जून रोजी रामलीला मैदान दिल्ली या ठिकाणी सर्वपक्षीय एक सभा घेण्यात आली आणि ती एवढी प्रचंड सभा होती. आणि ती सभा झाल्यानंतर त्यांचे म्हणजे संजय गांधींनी इंदिरा गांधीला फोर्स केला की आता आपलं काही खरं नाही आहे, एवढी सगळी पब्लिक जमलेली आहे, लो देश आपल्या विरोधात गेलेला आहे आणि म्हणून याच्याकरता काय करायचं असेल तर संविधानामध्ये आणीबाणीची सोय केलेली आहे. परंतु ती सोय कशी केलेली आहे, एक आहे की एक्सटर्नल इमर्जन्सी आणि एक इंटरनल इमर्जन्सी. एक्सटर्नल म्हणजे बाह्य खतरा जर झाला आपल्यावर, समजा युद्ध झालं तर त्या टायमाला ती इमर्जन्सी लावावी लावता येते. त्यानंतर अंतर्गत जर बंडाळी झाली तर ती इमर्जन्सी लावता येते. त्याच्या आधीचं वातावरण आता गोविंद शेट्टी सांगितलंच, अलाहाबाद हायकोर्टामध्ये आपले राजनारायण जे होते समाजवादी पार्टीचे, ते रायबरेलीला इंदिराजींच्या विरुद्ध उभे होते आणि ते उभे असताना त्यांनी हायकोर्टामध्ये अलाहाबाद हायकोर्टामध्ये रीट दाखल केलं की यांनी भ्रष्ट वापर केलेला आहे वा आणि सत्तेचा दुरुपयोग करून ही निवडणूक जिंकलेली आहे. त्यामध्ये इतर बरेच कारणं होते की त्यांनी सगळे उत्तर प्रदेश सरकारला स्टेज बनवण्यासाठी, मैदानासाठी, निवडणुकीसाठी वापर केला. परंतु त्याच्यामध्ये दहा बारा कारणं होते, पण त्याच्यामधलं सर्वात महत्त्वाचं कारण जे होतं ते आपणही लक्षात ठेवायला पाहिजे की पी एम ओ कार्यालयामधले जे सचिव होते यशपाल कपूर म्हणून, त्या यशपाल कपूर यांना त्यांनी उमेदवार प्रतिनिधी केलं होतं आणि तो महत्त्वाचा मुद्दा कोर्टाने गृहीत धरला की एक पी एम ओ ऑफिसमधला अधिकारी तुमचा उमेदवार प्रतिनिधी झालेला आहे, त्यामुळे ही गोष्ट आणि त्यामुळे त्या अलाहाबाद हायकोर्टाने सरळ निकाल दिला की बा सहा वर्ष इंदिराजींना उभं राहता येणार नाही, त्यांची जी खासदारकी आहे त्या खासदारकीचं त्यांना वोटिंग करता येणार नाही. ते धावपळ करत सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टानेही त्यांना स्टे दिला नाही आणि त्यामुळे ते गांगरले आणि रात्री बारा वाजेला आपले त्या टायमाला राष्ट्रपती होते फखरुद्दीन अली अहमद यांच्याकडे गेले आणि त्यांनी त्याच वेळेस आणीबाणी जाहीर केली.
म्हणजे हे इतकी विचित्र आहे. तर खरं पाहिलं तर आणीबाणी जाहीर करायचं असेल तर कॅबिनेटची मीटिंग घ्यावी लागते सर्वांचा, पण तसं न करताना उलट प्रक्रिया केली आणि सकाळी सहा वाजेला त्यांनी कॅबिनेटची बैठक घेतली आणि त्याबरोबर आणीबाणी रात्री दाग घोषणा केली आहे. त्यानंतर लगेच त्यांनी काय केलं की सकाळी सहा वाजेच्या आत सर्व जे आपले राजकीय नेते होते त्या सर्व राजकीय नेत्यांना डांबून टाकलं, तुरुंगामध्ये टाकलं.
त्यांना अटक
त्या या गोष्टी ज्या आहे ह्या आताच्या तरुण कार्यकर्त्यांना या माहिती नाही आहे. म्हणजे जे आता ही घटना जी झाली हिला पन्नास वर्ष झाले, म्हणजे याच्यामधले ठराविक दहा एक टक्के लोक त्यावेळेस कार्यकर्ते असतील, बाकी सर्व लहान असतील. आणि म्हणून पक्षाचा उद्देश हा आहे याच्यामधला की हे असं लोकशाहीवर बलांडूर यायला नको, या गोष्टीची इमर्जन्सीची माहिती सर्वांना व्हावी म्हणून अशा प्रकारे हे आंदोलन आपण करतोय, मिटिंगा घेतोय, व्याख्यानं देतोय, हे सर्व आंदो आपलं कार्यक्रम सुरू आहे.
तुझा निषेध.